शाबास.
एकंदरीत किती विकास कामांचं उद्घाटन झालं आहे आणि कामांची सुरू आहे?
नाही, गेल्या 2 दिवसापासून मी मतदारसंघात वेगवेगळ्या ठिकाणी विकास कामांचं उद्घाटन करत आहे. खरं तर हा कल्याण ग्रामीण मतदारसंघ आहे, याच्यात ठाणे जिल्हा परिषद, नवी मुंबईत आता काही गावं गेली आमची 14 गावं, ती ठाणे महानगरपालिका आणि KDMC अशा 4 स्थानिक स्वराज्य संस्था येत आहेत. त्यामुळे इथे विविध हेडखाली, विविध योजनांखाली जी कामं आलेली आहेत, जवळजवळ मला 26.5 कोटीचा निधी आता मंजूर झालेला आहे. याची वर्क ऑर्डर मला आता 4-5 दिवसापूर्वी झाली आहे, त्याची कामं चालू आहेत. आचारसंहिता लागायच्या पहिलं या सर्व कामांचं उद्घाटन व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी कुठली कामं रखडायला नको, यासाठी सलग 3 दिवस आम्ही सकाळ आणि संध्याकाळच्या सत्रात ही कामं घेतलेली आहेत. आतापर्यंत जवळजवळ 40-50 कामांची उद्घाटन झालेली आहे.
मात्र त्यांच्या म्हणजे महायुतीमध्ये आता वाद सुरू झाला आहे. आनंद परांजपेंनी काल स्टेटमेंट केला, परवा बारामतीत शिवतारे यांनी स्टेटमेंट केला. तुम्हाला काय वाटतं की कल्याण लोकसभेसाठी त्यांनी आनंद परांजपेंनी बोललाय?
नाही, कल्याण लोकसभा ही काठावर पास होण्यासारखी सध्या आहे. कोणी विद्यमान खासदार असतील किंवा त्यांच्यासमोर उभा राहणारा कोणी असेल, हे काठावर पास होणार आहे. इथे आता लाखोच्या मताधिक्याने ही लोकसभा निघेल असं चित्र या क्षणी तरी दिसत नाहीये. समजा समोरची महाविकास आघाडी मजबूतीने उभी राहिली तर इथली जी अँटी इन्कम्बन्सी आहे, गेली 10 वर्षापासून श्रीकांत शिंदे इथे खासदार आहेत, तर लोकांच्या अपेक्षा असतात, काही गोष्टी होतात, काही गोष्टी होत नाही. तर त्या अँटी इन्कम्बन्सीचा फायदा इथे जे आपसात चाललेले वाद आहेत, पक्षांतर्गत दुस्फुती युतीमधल्या चालू आहेत, त्याचा कुठेतरी फटका पडू शकतो. आणि त्याच्यात आता नवीन भिडू आलेले आहेत राष्ट्रवादी, त्यांचेही जमत नाही आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने त्यांनी ते वक्तव्य केलं आहे. मला वाटतं त्यांना जर निवडून यायचं असेल तर त्याचं त्यांनी सावरून घ्यायला पाहिजे. हा माझा त्यांना सल्ला आहे. पण असं याच्यावर जास्त काही मी भाष्य करू शकत नाही, कारण त्यांचा प्रश्न आहे तो.
सुरू होतोय, काल पनवेलमध्ये पण झाला. काय?
नाही, खरं तर मला या सगळ्या तरुणांना आवाहन करावंसं वाटतं की एक चांगल्या पद्धतीने बैलगाडा शर्यत चालू व्हावा यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले, आम्ही त्यांना पाठिंबा दिला आहे.
आपल्या राज्यात या बैलगाडा शर्यतींवर बंदी होती. एवढ्या प्रयत्नांती जर हे बैलगाडा शर्यत शेतकरी राजासाठी, बळीराजासाठी एक विरंगुळा म्हणून त्या चालू केलेल्या आहेत, त्याला असं स्वरूप यायला नाही पाहिजे. सर्वांनी समजूतदारीने सर्व घ्यायला पाहिजेत. असे बैलगाडा शर्यतीच्या निमित्ताने मारामाऱ्या होत असतील, मुर्दे पडत असतील तर त्या न झालेल्या बऱ्या. मला वाटतं अशा गोष्टींसाठी बैलगाडा संघटनेने एक कडक पाऊल उचलणं गरजेचं आहे, नाहीतर याच्यातनं पुढे काहीतरी विपरीत घडू शकतो.
त्याद्वारे मागणी केली आहे. मुंबईतली जी 8 रेल्वे स्थानकं होती, ब्रिटिशांची नावं होती, ती नावं बदलण्याची मागणी केली आहे. काय म्हणणं?
नाही, काय काय ठिकाणी काही नावं बदलायची मागणी केली ती रास्त पण वाटते, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन आपण हे स्टेशनचं रुपडं कधी बदलणार आहोत? वंदे भारत चालू झालेले आहेत, परंतु त्याचा आपला लोकलवर किती परिणाम होतोय? आपली 5वी 6वी लाईन चालू झाली, त्याचा काय फायदा झाला का प्रवाशांना? मला वाटतं शेकडो प्रवासी आपला लोकलनी प्रवास करतात, लाखो. मुंबईची जी लाईफलाईन आपण बोलतो त्या लोकलमधल्या प्रवाशांसाठी सुखसुविधेचं काही होईल यासाठी किती खासदारांनी प्रयत्न केले तेही बघणं गरजेचं आहे.